नमस्कार, palkar's kitchenमध्ये मी अमिता पालकर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण palkar's kitchenमध्ये बनवतोय ही एक मिरचीची रेसिपी. ही आहे दह्यातली मिरची. अतिशय झटपट होणारी आणि मस्त चविष्ट चमचमीत अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे भावनगरी मिरच्या घेतलेत. ह्या पाव किलो भाव भावनगरी मिरच्या आहेत आणि ह्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ह्या थोड्याशा जाड्या असतात आणि त्या कमी तिखट असतात. जर तुम्हाला तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरचीपासून सुद्धा ही रेसिपी बनवू शकता, पण मी इथे ह्या भावनगरी मिरच्याच वापरलेत. ह्या आता मी चिरून घेणार आहे. आता ही मिरची कशी चिरणार आहे मी ते आपण बघूया. सगळ्यात आधी आपण त्याचं देठ काढून घेतलेलं आहे. देठ काढून झाल्यानंतर मी ती मध्ये चिरलेली आहे आणि अशा स्वरूपाचे त्याचे लांब आकाराचे तुकडे मी करून घेते. जर तुम्हाला असे मोठे तुकडे त्याचे नको असतील तर तुम्ही त्याचे बारीक कापही करून घेऊ शकता. आणि हे तुकडे झाल्यानंतर आपल्याला त्याच्या थोड्याशा बिया काढून घ्यायच्या आहेत. या बियांचा जो भाग असतो ना तो थोडासा आपण असा बाजूला करूया. खूप सगळ्या बिया आपल्याला त्याच्या काढायच्या नाही आहेत, नाहीतर मग त्याची सगळी चवच निघून जाईल, कारण बियांमध्ये थोडासा तिखटपणा असतो. आणि म्हणून थोड्याशा बिया मी काढून घेते आणि बाकीच्या सगळ्या मिरच्या मी चिरून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकताय ह्या सगळ्या मिरच्या आता चिरून झालेल्या आहेत आणि अशा स्वरूपाचे सगळे सारख्या आकाराचे काप मी त्याचे करून घेतलेत. आता आपल्याला त्यासाठी करायची आहे फोडणी. फोडणीसाठी मी इथे कढई तापत ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये मी आता चार पळ्या तेल घालणार आहे. जे कुठलं तेल तुम्ही वापरत असाल, कुकिंग ऑइल जे वापरता ते कुठलंही तेल या रेसिपीसाठी तुम्ही वापरू शकता. आणि या छोट्या पळीने चार पळ्या तेल मी घातलेलं आहे. तेल थोडंसं तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे मोहरी. अर्धा चमचा मोहरी मी त्यामध्ये घालते आणि हे आहे जिरं. जिरं थोडंसं तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घालतोय हा पाव चमचा हिंग. हिंगाचा स्वादसुद्धा या रेसिपीला खूपच छान येतो. हिंग घालून झाल्यानंतर आपण घातली आहे हळद आणि त्यानंतर मी घालणार आहे कलौंजी. ही कलौंजी माझ्याकडे आहे म्हणून मी घालतीये, ही टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालू शकतं. कलौंजी घालून झाल्यानंतर मी इथे एक छोटा चमचाभर बडीशोप त्यामध्ये घालणार आहे. बडीशोप मात्र तुम्ही नक्की घाला, त्याचा स्वाद खूपच छान येतो. त्यानंतर आपण घालतोय हे दोन मोठे चमचे भरून पांढरे तीळ. तीळ घालताना मात्र गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची, कारण तीळ हे पटकन तडतडतात आणि कढईच्या बाहेर उडतात. तसं होऊ नये म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची. तीळ घालून झाल्यानंतर आणि थोडेसे ते परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्या चिरलेल्या सगळ्या मिरच्या त्यामध्ये घालायच्या आहेत.
ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे जी कढई वापरली आहे ती पितळ्याची आहे, पण आपण ह्यामध्ये दही घालणार आहोत आणि दही घातलेला कुठलाही पदार्थ करताना जेव्हा आपण पितळ्याचं भांडं वापरतो ना तेव्हा त्याला कलई ही नेहमी चांगलीच असावी लागते. थोडी जरी कलई कमी झालेली असेल तर ते भांडं दह्याच्या कुठल्याही रेसिपीसाठी वापरू नये, कारण तो पदार्थ त्यामध्ये कळकतो आणि तो आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगला नसतो. म्हणून दह्याची रेसिपी बनवताना तुम्ही नेहमी हे लक्षात ठेवा की चांगलं कलई केलेलं भांडंच आपल्याला त्यासाठी वापरायचं आहे, नाहीतर सरळ आपण दुसऱ्या कुठल्या तरी स्टीलच्या वगैरे कढईमध्ये ही रेसिपी बनवू शकतो. फोडणीत आपण मिरची घातल्यानंतर आपल्याला ती अशी सतत ढवळत राहायचं आहे. आपल्याला ही मिरची छानपैकी भाजून घ्यायची. मिरचीचा ठेचा करताना कसं आपण मिरची तव्यावर भाजून घेतो तेव्हा आपण फक्त ती तेलावरच भाजतो, पण आपण इथे फोडणीत ती भाजतोय. ह्याचं कारण असं आहे की फोडणीत आपण जी कलोंजी, बडीशोप, जिरं, तीळ हे सगळे जे जिन्नस घातलेत ना त्याचा सगळा स्वाद त्या मिरचीने शोषून घ्यावा आणि ती अजून चविष्ट व्हावी म्हणून आपण असं करतोय. म्हणून मी आधी फोडणी केली आहे, त्यामध्ये मिरची घातली आणि मग ती परतते आणि आपल्याला ही सतत अशी परतत राहायचं आहे, कारण ती खाली आपल्याला लागू द्यायची नाहीये. अशी सतत ढवळून ढवळून ती छान आपल्याला भाजून घ्यायची. आता मी त्यावर ठेवते झाकण. झाकण फक्त आपल्याला दोनच मिनिटं ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून पुन्हा एकदा हे सगळं ढवळून घेणार आहे. ही मिरची आपल्याला खूप जास्त शिजवायची नाहीये. जास्त शिजली तर त्याचं असं खिमट होतं आणि मग खाताना मजा येत नाही. त्यामुळे थोडीशीच आपल्याला फक्त दोन मिनिटं झाकण ठेवून ही मिरची शिजवून घ्यायची आहे. आता ही मिरची थोड्याशा वाफेवर छान शिजलेली सुद्धा आहे आणि परतूनही झालेली आहे. आता आपण त्यामध्ये घालतोय ही धन्याची पावडर. दोन मोठे चमचे भरून धन्याची पावडर मी यामध्ये घातली आहे आणि हे आहे लाल तिखट. आता तुम्ही म्हणाल मिरचीची रेसिपी आहे तर लाल तिखट कशाला घालायचं, पण ही मिरची मी कमी तिखट घेतलेली आहे आणि दुसरं एक कारण म्हणजे लाल तिखटाने त्याचा रंग खूपच छान येतो म्हणून मी लाल तिखट घातलेला आहे. जर तुम्ही तिखट मिरचीपासून ही रेसिपी बनवणार असाल तर तुम्ही लाल तिखट स्किप करू शकता. आता आपण घालतोय ह्यामध्ये मीठ. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ घालून झाल्यानंतर आपण ते एकदा छानपैकी ढवळून घेऊया. ही रेसिपी बनवण्यासाठी मी यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. जर आपण यामध्ये पाणी घातलं ना तर त्याची चव थोडीशी अशी पानचट येते आणि तितकीशी म्हणावी तितकी चविष्ट ही रेसिपी होत नाही, म्हणून शक्यतो पाण्याचा वापर न करताच आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. इथे मी घेतलंय चार मोठे चमचे भरून दही. दही मी असं चमच्यानेच थोडंसं फेटून घेतलेलं आहे आणि हे फेटलेलं दही आता मी त्यामध्ये घालतेय.
दहीसुद्धा शक्यतो घट्ट दही असेल तर ते वापरावं आणि जर दह्यात थोडंसं पाणी असेल तर तुम्ही ते चाळणीवर टाकून त्याचं पाणी निथळून घ्या आणि मग घट्ट करून ते दही त्यामध्ये घाला, तर त्याची ग्रेव्ही एकदम छान होते. आणि दही घालून झाल्यानंतर आपल्याला हे असं सतत ढवळत राहायचं आहे. जर आपण असं ढवळलं नाही तर दही फाटेल आणि चोथा पाणी त्याचं असं वेगवेगळं होईल आणि मग आपल्याला छान त्याची ग्रेव्ही मिळणार नाही. म्हणून असं सतत ढवळत राहायचं आहे. त्याला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपण असं ढवळायचं आहे. आता आपण गॅस मोठा करू शकतो. मोठ्या गॅसवर आपण हे उकळी येईपर्यंत ढवळत राहायचं आहे. मी मगाशी लाल मिरचीची पावडर जी घातली होती ना, ती काश्मीरी लाल मिरचीची पावडर होती. त्यामुळे तुम्ही बघू शकताय जसजसं दही मिक्स होत आहे तसतसं काश्मीरी लाल मिरचीचा रंग किती सुरेख त्यामध्ये दिसतोय. आपल्याला हे तोपर्यंत परतत राहायचं आहे जोपर्यंत त्याला उकळी येत नाही आणि जसजसं त्याला उकळी यायला लागेल तसतसं तेलाचा तवंग असा वरती दिसायला लागेल. तेलाचा तवंग असा वरती दिसायला लागला की समजायचं आपली ही रेसिपी खाण्यासाठी रेडी आहे. आता याला उकळी येऊन पाच मिनटं झालेली आहेत. पाच मिनटं मी असं हे खदखदत ठेवलं होतं. त्याचं तेलही बाजूला सुटायला लागलं आहे आणि ही ग्रेव्ही अशी अंगाबरोबरच मी ठेवलेली आहे. जर तुम्हाला ती भाताबरोबर खायची असेल तरच तुम्ही थोडंसं पाणी त्यामध्ये घाला, अदरवाईज ही अशा स्वरूपाची पाणी न घालताच तुम्ही करा. पाणी न घालता तुम्ही बनवलं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून हे दहा दिवसांपर्यंत वापरू शकता.
आहे ना ही झटपट होणारी आणि मस्त चमचमीत रेसिपी. ही दह्यातली मिरची पोळी, भाकरी, पराठा, थेपला यासोबत एक तोंडी लावण म्हणून उत्तम पर्याय आहे. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला आवडेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब अजून केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.